आज या ठिकाणी संगमवाडीमध्ये आनंदाचा उत्सव या ठिकाणी मातंग समाजाने साजरा केलेला आहे. आज महाराष्ट्राचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांच्या हस्ते भूमिपूजन झालेलं आहे. आपल्याबरोबर अनेक संबंध चळवळीतील कार्यकर्ते आणि नेते पण या ठिकाणी उपस्थित आहेत. राहुल भाऊ, आज बऱ्याच वर्षापासूनचा हा जो लढा होता, बरेच कार्यकर्ते यासाठी त्याग केलेले, त्याबद्दल आणि आज आनंद उत्सव साजरा होतो, काय सांगा आजचे प्रसंग?
सर्वात प्रथम मी महाराष्ट्र सरकारचं अभिनंदन व्यक्त करेल पुन्हा मातंग समाजाच्या वतीने. आणि सर्वात आज मला ह्या इथं आपली ज्यांनी आपल्याला ही दिशा दाखवली त्या भाऊसाहेब सोनवणे, ज्यास त्यांचं वय ऐंशी नव्वदच्या घरात, ज्यांनी आपल्याला समाधी दाखवली, मी प्रथम त्यांचं टाळ्या वाजवून अभिनंदन करेन की त्या माणसामुळं आपल्याला ही समाधी समाधीस्थळ हे माहीत पडलं आणि त्यांच्यापासनं ही क्रांतीची सुरुवात झाली. त्यामुळं प्रथम समाजाने नतमस्तक जर होण्याचं असेल लहुजीच्या समाधीला, त्यानंतर लहुजी वस्तादांचे कार्य दाखवणारे आपले भाऊसाहेब सोनवणेंना आपण नतमस्तक व्हायला पाहिजे. आणि त्यानंतर मी अजितदादा, खास करून अजितदादा या व्यक्तीने आपल्या समाजाला न्याय देण्याचं काम केलं. ते मागच्या सरकारमध्ये असताना देखील सत्त्याण्णव कोटी दिले, त्यानंतर ती जागा आपल्या ॲक्वायर झाली भूमी भागात. आणि सत्तेत परत आल्यानंतर समाजाला आर टीची स्थापना करून देणारे ते अजितदादा, त्यांचं अभिनंदन मी लहुजी फाउंडेशनच्या माध्यमातून महाराष्ट्र राज्य पुरंदर जन्मगावी जयंती उत्सव समितीच्या वतीने व पुणे शहर जिल्हा मातंग समाजाच्या वतीने माजी सचिव राहुल खुडे व दीपक लोंढे व राष्ट्रवादी काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेसचे सरचिटणीस गोवर्धन बाप्पू खुडे या सर्व समाज बांधवाच्या वतीने मी या सरकारचं आणि अजितदादाचं अभिनंदन व्यक्त करतो, देवेंद्र फडणवीस साहेबाचं अभिनंदन व्यक्त करतो आणि आपले उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबाचं अभिनंदन व्यक्त करतो. आणि सर्व समाज बांधवांनी असा इथं आनंद उत्सव केला तर याची क्रांती ज्यांनी सुरुवात केली त्याचा बी नावाला कुठेतरी जय जयकार करावा ही समाजाला विनंती करतो मी. जय लहुजी.
तर आज या ठिकाणी जे उद्घाटन झालेलं आहे, आजच्या प्रसंगी आज आपल्याला काय वाटतं, काय बोलाल तुम्ही?
खूप आनंद होतोय. खूप वर्षांनी सगळं मातंग समाजाचं जे स्वप्न पूर्ण होतं ते पूर्ण झालेलं आहे आज, त्यामुळे खूप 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 आनंद झालेला आहे.